वर्षाच्या या वास्तू आहेत सगळ्या.
या वास्तू तीन पिढ्या झाल्या.
हो.
आतल्या.
हो, ही ही इमारत तुम्ही उभारला, ही दगडी इमारत, ही धर्मकोठी आहे.
एवढा मोठा महाराष्ट्र होता आपला. ते तेलंगणा पण आपल्यात होतं.
ही आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडूपर्यंत सगळीकडे जेवढे हिरवं दिसते ते सगळं
सगळं आपलं आहे.
हिरवं होतं, ते सगळं मराठा समाज होतं सगळं तेवढं हिरवं जे दिसते ते सगळं. आणि त्यातले हे सगळे किल्ले, महाराष्ट्रातले हे किल्ले, पन्हाळा इथं आहे महाराष्ट्राच्या ह्याच्यात.
पन्हाळ कुठे?
इथं.
हां, पन्हाळ.
हात नका लावू.
हे पन्हाळ्यातल्या ह्या वास्तू.
चला तिकडे डायरेक्ट त्या साईडला.
हां, इकडे आहे, इकडे आहे, तिकडे आहे.
हां.
ही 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 अशी आहे आतनं, बाहेरून इकडं अशी आहे, आतनं असं हे आहे.
हां. वर.
शिवाजी महाराजांना कुठल्या किल्ल्यावर अडकून ठेवलं होतं त्यांनी?
हिथंच 2.5 महिने हिथंच होते.
इथंच ना? हा, इथून त्यांना
हिथून सुटका करून त्यांनी स्वतः घेतली. आणि जेव्हा इथलं धान्य संपत आलं,
त्या काशीद प्रभूमुळे सुटका झाली ना पूर्व डबल.
हा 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 शिवाकाशीत शिवाजी महाराजांसारखा दिसणारा शिवाकाशीत होते.
हां,
इथं किल्ल्याच्या खाली सिद्धी जौहरनं जवळ 32,000 सैन्य आणलं होतं. पूर्ण किल्ल्याला जवळजवळ 7-8 किलोमीटर लांब अंतरावर वेढा घातलेला.
बरोबर. हां, वेढा घातलेला
आणि सिद्धी जौहर हे शिवाजी महाराजांसारखं दिसणारे शिवाकाशीत होते.
होता एक.
इथं काशीद समाजाच्या खाली गाव आहे.
हां हां
मग ते म्हणले की मी तुमच्यासाठी प्राण द्यायला तयार आहे. पावसाळ्याचे दिवस होते, धान्य संपत आलेलं, सगळीकडून पॅक केलेलं, 32,000 सैन्य, बाहेरून सुद्धा सैन्य हे करायचं प्रयत्न होता पण, आणि गडावरचे सैन्य, त्यामुळं सैन्य जास्त असल्यामुळं निभाव लागत नव्हता.
हां.
धान्य संपत आलं, काय करणार? मग सिद्धी जौहरला मेसेज पाठवला की शिवाजी महाराज म्हणजे आम्ही शरण येतोय, तह करूया, किल्ला तुम्हाला घ्या, वाटाघाटी करूया. मग आमच्या आपल्यातलेच काय म्हणलेत की राजे दोन दिंड्या करायच्या. दिंडी म्हणजे पालखी, म्हणजे पालखीतून न्यायचे.
हो. हो.
पावसाळ्याचे दिवस होते, राजमार्ग म्हणून मातीचाच मार्ग आहे, त्या मार्गाने शिवाजी महाराजांना म्हणजे तुम्ही ह्या मार्गे विशाळगडला जावा आणि बाजीभट शिवाकाशीत जसा दिसत होता तो म्हणजे आम्ही भेटायला जातो.
ह्या मार्गे. ह्या मार्गे.
सिद्धी जौहर तिथं होता, त्याला माहीत होतं आपण मरणार आहे, कारण कळाल्यावर मरणार. आणि मग ज्यावेळी भेटायला गेले, कळालं त्यावेळी त्याला तिथे ठार मारले, तिथे समाधी बांधलेली आहे.
त्याला मारला.
म्हणून जशी रायगडावर शिवाजी महाराजांची आहे तशी नाभिक समाजानं म्हणजे न्हावी समाजाचं शिवाकाशीत तशीच बांधली आहे तिथं. जाताना थोडा वेळ थांबतो, त्यांना ती पण बघून जातो गडाच्या पायथ्याशी.
हो.
आणि मग ही इकडं गाफील राहिली, राजा इथं भेटायला आला तंबूत, म्हणल्यावर इकडं सैन्य जरा डिलं होतं, पाऊस होता, त्यामुळं पावसाळ्यात रात्रीत दिंडीच्या ह्याच्यातून काही निवडक बाजी प्रभू, शिवाजी फुलाजी प्रभू वगैरे असे घेऊन निवडक सैन्य घेऊन शिवाजी महाराज खरे इकडून निसटून गेले.
दिलं झालं.
ह्या मार्गाने इकडून गेले, चालत चालत विशाळगडाच्या मागे एक 8-10 किलोमीटर आहे तिथंपर्यंत पोचले.
हं.
तोपर्यंत ह्यांना बातमी कळली की हा खोटा आहे, ह्यांना मारलं.
खोटा हो.
आणि मग हे सगळं सैन्य 32,000 सैन्य, सगळं घोडे हे सगळं त्यांच्या पाठीमागे लागले.
परत पुढं विशाळगड.
पाठी लागलं.
आणि मग तरी पण आता गडावर पोचले तर सुरक्षित होणार होतं, विशाळगड पण खूप उंचावर आहे.
बरोबर.
मग बाजीप्रभू आणि बाकीचे म्हणले की मी इथं माझे प्राण जाईपर्यंत सैन्य थांबवून ठेवतो आणि गडावर 3 तोफा तुमच्या होत नाहीत तोपर्यंत मी एकही सैनिक इथून सोडणार नाही.
तर हां.
आणि तसंच केलं. शिवाजी महाराज सुखरूप गेले गडावर, विशाळगडावर पोचले सैनिक घेऊन थोडे. पोचल्यानंतर 3 गडावर ह्याच्या तोफेच्या 3 सलाम्या दिल्या. तो आवाज ऐकल्यावर 8-10 किलोमीटरवर एक खंदक आहे, तिथं त्यांनी सगळं झोपवून धरलेलं सैन्याला. तो पावनखिंड पिक्चर बघितला असेल तुम्ही
पावनखिंड म्हणून.
हो,
हो, बरोबर बरोबर
बाजीराव.
बघितलं बघितलं.
बरोबर.
त्यानंतर 2 व्यक्तींचं निधन म्हणजे शिवाजी महाराजांसाठी झालं.
विशाळगड इथून किती किलोमीटर आहे? किती किलोमीटर आहे इथून?
इथून जवळजवळ 30-40 किलोमीटर अंतरावर आहे विशाळगड.
अच्छा.
म्हणजे पन्हाळगड आणि इथं सेम सेम हे झालेलं आहे का सिच्युएशन?
विशाळगड हां
हां, सेम सिच्युएशन झालेली का सेम?
हा ते एकच आहे, तो प्रसंग एकच आहे.
अच्छा.
पन्हाळगडावरून सुटका आणि विशाळगडावर पोचले आणि मग ती मध्ये पावनखिंड, पावन झाली खिंड,
पोचणे. हां.
म्हणून ते पावनखिंड.
बाजीप्रभूंच्या मरणानं पावन झाली म्हणून त्याला पावनखिंड म्हणतात.
अच्छा.
खिंड म्हणजे काय आहे, अशी दगड आहे,
एक बोळ असल्यासारखं.
दगड आहेत.
दगडी भिंत आहे अशी,
हं.
दोन्ही साईडला.
हा दोन्ही साईडला, आणि अशी खाली उतरायची पायऱ्या आहे.
पायरी.
आणि मग त्यांनी मराठ्यांनी आपल्या काय केलं, दगडं वगैरे घेऊन त्यांचे सैनिकांनी दगडंसुद्धा टाकली त्यांच्यावर, बऱ्याच प्रकाराने त्यांना
वेदलं.
थांबून धरलं.
केलं थांबून धरलं त्यासाठी. इथं संभाजी महाराजांनी राजाराम महाराजांच्या ही जी वाटणी आता आपण मी तुम्हाला दाखवलो ना वरती धान्याचे कोठार आहेत, तिथं संभाजी महाराज हे ह्याचं महादेवाचं मंदिर आहे.
हो.
त्या महादेवाच्या मंदिरात हे संभाजी महाराजांनी राजाराम महाराजांच्या ही जी वाटणी, राज्याची वाटणी तिथं केली.
अच्छा.
सातारा भाग संभाजी महाराजांना दिला आणि राजाराम महाराजांना कोल्हापूर दिला. कोल्हापूर हो घेतला घेतला किल्ला घेतला.
सिद्धीजीवरने हा किल्ला घेतलाच ना नंतर, हे केल्यानंतर घेतलाच ना? किल्ला घेतला.
परत शिवाजी महाराजांनी किल्ला घेतला.
हां, परत नंतर घेतला.
त्या किल्ल्यात हा घेतल्यानंतर आणि तह केला, किल्ले दिले बरेच.
हां, दिले.
परत सगळे शिवाजी महाराजांनी जसेच्या तसे घेतले. आणि शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग वगैरे मग किल्ले बांधले.
हं.
हा पूर्वीचाच किल्ला, हा राजा भोज जवळजवळ 1100 ते 1300व्या शतकातला हा किल्ला आहे, त्यांनी बांधलेला आहे राजा भोज.
किल्ला आहे. अच्छा. हं, हं.
म्हणजे आपण ऐकतो कहा राजा भोज कहा गंगू तेली,
हां.
हम्म.
तो मग त्यानंतर निजाम वगैरे आदिलशाह आले, त्यांनी घेतले. आता ही धान्य ह्याच्यात भात, वरी आणि नाचणी.
आता हे पोटर कुठे येतच आहे ना बघायला आपल्याला?
हा असा दिसतोय. हा इथंच आहे, आपल्या इथं आहे किल्ला. हा वरून दिसतोय, हा इकडून, हा पुढून दिसतोय.
हम्म.
ह्याला अंबरखाना देखील म्हणतात. अंबरखाना म्हणजे हत्तीच्या अंगावर अंबारी असते, त्याच्यावर राजा बसून जातो तसं.
बरोबर.
ह्याच्या आतमध्ये धान्य ठेवलं जायचं.
बरोबर, पूर्ण पेस असा एकदम पेस असल्यासारखा आहे, लांबचे लांब.
पेज, हां, असं मोठं, खूप मोठं आहे खूप.
म्हणजे ही बाजू वरची आहे,
ही बाजू वरण आहे,
इथं पण
ही आत साईड
ही आहे.
जाता येत आहे, इथं
हा, इथून जाता
कोपऱ्यातली आहे.
वरती जाता येत आहे, तिथं पण जाता येतं वर.
येतं, इथून वर जाता येतं.
बघता येतं वरतून.
आपल्याला धान्य वरणं टाकल्यावर गिरणीमध्ये वरणं टाकले की कांडून बाहेर निघतं पीठ,
हम्म.
हो, बरोबर.
तसं वर न्यायचे पाठीवर सैन्य आणि ह्याच्यातून ओतायचे खाली आणि मग ते दगडी हे ठेवायचे त्याच्यावर आणि हिथून काढायचे धान्य.
हो.
हे बंद असायचं, पीठ नाही, धान्य
म्हणजे पीठ येते ना?
पीठ नाही, पीठ नाही, धान्यच काढायचं.
धान्य.
मोकळं धान्य, थोडं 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 थोडं
पिठासारखं.
हम्म.
हे बंद केलं जायचं दरवाजा.
धान्य घ्यायचं.
आणि इथे एक छोटासा असं हे आहे, तो दाखवतो तुम्हाला.
हम्म.
होल आहे, त्या होलमधून ओंडका
काढायचं जसं लागेल तसं.
सिद्धेश्वर पण इथंच सुसाईड केलं ना सिद्धेश्वरने?
काढायचा लागत. सुसाईड नाही केलं सिद्धेश्वर, सुसाईड वगैरे काय नाही.
मग कारण की ते काम हरला ना तो, शिवाजी महाराज पळाले, त्यांना जे काम सोपवलं होतं त्यांच्या वरच्या लेवलने, तर शिवाजी महाराज तर सुटले.
हां, इथं नाही सुसाईड, सुसाईड इथं नाही केलं त्यांचं.
पण झाले ते कुठेतरी मेलाय ते.
किल्ल्यावर हा मेला असणार
हां
कोणते?
हां,
सिद्धेश्वर.
शेतीच्या वर.
सिद्धेश्वर त्याला जे काम सोपवलं ते फेल झालं ना त्याच्याकडनं.
सिद्धी जौहरने
ते फोटो जास्त काढू नका.
त्याला पकडायचं ते पकडलं गेलं.
हा हा, म्हणजे त्याच्यावर तुम्ही बसून ना
काही शिक्षा द्यायची ना, म्हणजे धर्म
इथं न्याय निवाडा होता, म्हणजे
हे इथं इथं
न्याय निवाडा.
म्हणजे हे कसं असायचं,
सजापुढे इथं इथे इथे.
इथे राजे बसायचे.
हां, धर्मकोठी म्हणतात. इथं न्यायनिवाडा, हां, मग किंवा
ही धर्मकोठी.
राज्यकोटी.
हां राजा कुठलाही असेल तर
हम्म.
इथे बसून नाही निवडायचा.
बसून न्यायनिवाडा किंवा जनतेला धान्य, आता ते मला नाही माहीत,
राजे कुठं बसायचे? कुठलं नाही इकडे. अच्छा.
जेवढं मला माहिती आहे तेवढं थोडं थोडं आहे, अगदी काही सगळं नाही माहीत. सज्जाकुटी म्हणजे सजा.
हम्म.
शिवाजी महाराजांना सावत्राई, संभाजी महाराजांची सावत्राई सोयराबाई,
हम्म. सोयराबाई.
सोयरा.
त्यांनी संभाजी महाराजांना नजरकैदेत ठेवले पन्हाळ्यावर. त्या सज्जा कुठे इथं ठेवलं, म्हणजे आतमध्ये राहायचं पण कडेनं सगळे सैनिक सोयराबाईंचे.
बरोबर बरोबर बरोबर. नजर सैनिक सोयराबाईची, राजारामची आई.
शिवाजी महाराजांना हे माहीत नव्हतं. हां,
बरोबर.
त्यावेळी शिवाजी महाराज आजारी होते पन्हाळ्यावर, ह्याच्यावर रायगडावर, शेवटचा काळ होता तो.
हा, आजारी होते. बरोबर.
तेव्हा.
मग त्या ह्याच्यातून इथून घोड्यावरून उडी मारून सुटका करून घेतली असं म्हणतात, घेतली असेल संभाजी महाराज.
संभाजी महाराज होते बी खतरनाक.
हां, संभाजी महाराज 14-14 भाकऱ्या आम्हाला सांगतात ते ऐक सांगू मी काय मोठं सांगत नाही. 14-14 भाकऱ्या एका एका वेळी खात होते, असा असं दंड त्यांचे होते.
हम्म.
तुम्हाला ते धर्म हे दाखवतो, उंची एवढी उंची आहे ती, हां, म्हणजे त्या ह्याची पायरीची
6 फूट.
अच्छा.
धान्य वर न्यायची की नाही, ह्याची पायरीची उंची एवढी आहे,
हो.
उंच. हम्म.
म्हणजे ती माणसं केवढी उंच असतील, पायऱ्या नाही त्या.
हम्म.
बरोबर.
इथं ही वास्तू, ही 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 वास्तू आहे आणि हा नायकिनीचा सज्ज आहे, हे तिकडं आहे. इथं पूर्वी राजे रजवाडे असायचे आणि मग ते असे बसून कलावंतीण नाचायच्या, नाच गान करायचे. तो हा पॉईंट आहे. असाच दगडी इमारत आहे.
नाही.
नायकिनीचा सज्जा, नायकीन, नायकीन म्हणजे कलावंतीण.
नायकीच्या सज्जा.
हा, नायकिनीचा सज्जा. दगडी हे विशाळगडच्या पाठीमागे 10 किलोमीटर आहे.
हो.
इथून असं चालत गेलो तरी दुपारपर्यंत पोचतो. ही आहे ही हा पन्हाळा आहे बघा.
इथं लिहिलंय 1600.
बाजी सिद्धी मसूद सिद्धी जोहर फाजल खान.
घोरपडे सिद्दी मुसोत.
सिद्धी जौहर आणि फजल खान.
हा, हे इकडून आले, इकडून आले.
फजल खान औरंग आपला.
हा, हे इकडून असे आले.
अच्छा, म्हणजे चारी बाजूने आलेले.
हा, हे पन्हाळा, पन्हाळा किल्ल्याला हे केलं आणि ही तर पावनखिंड आहे, हा पावनगड आहे.
पावनगड आहे का?
पावनखिंडची.
पन्हाळा. अफजल फैजल फैजल खान.
पन्हाळ्यासारखा दिसणारा पावनगड म्हणून पण जवळ आहे. तिथं सगळे शस्त्रास्त्र वगैरे ठेवले जायचे. मागच्या एक दोन वर्षापूर्वी स्वच्छता करताना खोदलं, 450 तोफेचे गोळे सापडले.
बापरे.
ते कोल्हापुरात म्युझियम आहे, तिथे नेऊन ठेवलं.
अजून बी बऱ्याच गोष्टी भेटत असेल इथे.
हो, अजून भेटतात.
शोधलं तर म्हणजे काही काम काम करत असेल तर.
शोधलं. आता आम्ही गडाच्या खाली सगळे फिरलो, आपल्यासारखी तरुण मुलं, आम्ही जवळजवळ 15-20 तोफा खाली पडलेल्या अशा आणून वर ठेवल्यात.
जमा केलं ते.
हो, आहेत ते आता पॉईंट थोडे आहेत, त्याच्यावर ठेवलेले आहेत, त्या जाताना बघायला. तीन हे काम केलेले आहे.
हे कामं केलेले वर्किंग परिसर स्वच्छ.
दगडाचं हे पडलेली, हे पडलेलं तटबंदी पडलेली, ते केलेलं आहे.
हे असं झालेलं आहे. हां, रेडी.
आताच आहे म्हणजे.
हा, कॉलेजने केलेलं आहे, स्वच्छ केलेलं आहे.
आणि परिसर स्वच्छ.
ओके.
हे कडेचं तटबंदी पडलेली ते केलं.
हा इथेच आहे ना?
हा, ह्या नाही, पश्चिमेचा दरवाजा.
ओके.
हे
हे आहे, पन्हाळ्यावरच आहे.
पहिला कोणता आहे?
हा एवढा अजून आहे तसा आहे. ह्या मार्गाने शिवाजी महाराज आले आणि त्यांच्यावर सोन्याच्या सुवर्ण मुद्रा अशा हे केल्या गेल्या.
अच्छा अच्छा.
गडावर पहिल्यांदा तिकडून आले.
इकडनं आतमध्ये यायचं आणि पुन्हा पुढून जाऊन पुढून पुढं जायचं.
आतमध्ये, हा इकडून आणायचं, परत खाली यायचं.
हां.
गडावर दोन मुख्य दरवाजे असे, एक तो चार दरवाजा जिथं तिकीट काढलं होतं तिथं, आणि हा तीन दरवाजा.
बरोबर बरोबर. हो. तीन दरवाजे.
हा अजून आहे सुस्थितीत, ते बघायला मिळेल तुम्हाला.
आहे आहे. हो.
हे भरपूर मोठा आहे, एवढाच मोठा चार दरवाजा होता.
ती इंग्रजांनी पाडली.
तो इंग्रजांनी पाडला तो तिकडचा दरवाजा, पूर्वेकडचा नाही
आता नाही तिकडे.
नाही, पाडला ना तो.
पडलाय पूर्ण. हा हे गड संपतो इथं.
पहिला असा होता.
हो.
हा पश्चिमेचा दरवाजा, हा नुसतं पहिला आहे. ह्याच्यानंतर इथं दिसतोय तो दुसरा, हा तिसरा, आतमध्ये चौक चौक आहे मोठा, हा चौथा आहे, तिसरा आणि एक पाठीमागे आहे.
हो, इथं. हो. पाठीमागे हो.
खूप मोठा आहे. आणि इथं तुम्हाला दाखवतो मी, इथं चुनखडी हे असायचे, चुना नाही, शिस शिस सॉरी शिस शिस पात हे करायचे, वितळवायचे.
हं.
लोखंडाचं हे असतं ना तसं ते वितळवायचे आणि दगड ठेवायचे, त्या दगडावरती शिसं ओतायची आणि त्याच्यावर तो दगड ठेवायचे, म्हणून तो फिट्ट कायमस्वरूपी असं सिमेंटचं काम करायचे.
अच्छा, म्हणजे ते सिमेंटचं काम करायचं.
शिसं त्याला म्हणायचे. शिसं वितळवून ते हे करायचे, दगडावर दगड ठेवायचे, सिमेंटचा हां ठेवायचं.
ते गरम गरम लगेच दुसरा दगड ठेवायचा त्याच्या, म्हणजे ते पकडायचं.
तसं ते बघायला मिळते, तसं काळपट आहे असते शिसं, ते इथं गेल्यानंतर बघायला मिळते दोन्ही.
हां हां हां.
हे सगळे शिसं ओतूनच केलेलं आहे. सुरुवातीला थांबवलं, फोन केला ना सुरुवातीला तो हा त्याचा अवशेष राहिलेत.
हो, हो.
हा असा दिसत होता पहिला, असा दिसत होता, तीन दरवाजासारखाच. खूप प्रचंड मोठा दरवाजा आहे.
हं.
पूर्वेकडचा दरवाजा गडाचा असा होता तो इंग्रजांनी त्यावेळी पाडला. त्यानंतर मग शाहू महाराजांनी सगळे बाकीचे सगळ्या राजांनी इंग्रजांना शरण गेले. शाहू महाराजांनी कोल्हापूर आपलं जे संस्थान आहे कोल्हापूर जे राज्य शाहू महाराजांनी इंग्रजांना दिलं नाही.
हो. हो. दिलंच नाही.
ओके.
शाहू महाराज राजर्षी शाहू महाराज
चला.
चला.
भाग आहे.
हं, हं.
आणि हे हे केले म्हणजे हा पाण्यातला लँड म्हणजे
सोलापूर किल्ला.
हं.
जमिनीवरचा, हे समुद्रातले किल्ले, समुद्राच्या कडेचा विजयदुर्ग,
हं. हं.
जयगड.
राजगड, सुवर्णदुर्ग आणि पद्मदुर्ग.
शाहू महाराज आहे ना अजून?
शाहू महाराज वारले, त्यांची पिढी आहे आता त्यांचे पुढेचे शाहू महाराज.
हे दुसरे शाहू महाराज. हे
शाहू महाराज दत्तक घेतलेले आहेत.
अच्छा.
घाडगे म्हणून कागल गाव आहे, त्या
हां,
हं, हं.
हा, कागद.
घराण्यातून मुलगा नाही, राजाराम महाराजांना मुलगा नाही,
मुलगाच नाही, बरोबर.
अच्छा, म्हणजे ते घाडगे आणि घाडगे पाटील आहे त्यांच्याकडनं ते दत्तक घेतलेले.
मुलगा नव्हता. हां, घाडगे गणपती ते वेगळं आहे.
ते वेगळं आहे का?
जे बाबासाहेबांना मदत केली ना, ते दत्तक घेतलेले ते, बरोबर ना?
घाडगे म्हणून हां त्यांच्यातून शाहू महाराज दत्तक घेतले.
शाहू महाराज.
शाहू महाराज हे दत्तक आहेत.
जे जे बघा असं त्यांचा फोटो आहे, असा बोट आहे त्यांचा, ते बाबासाहेबांना मदत केली ना,
हां हां
हां.
तेच आहे असं आहे.
करेक्ट. बाबासाहेब आंबेडकरांना मदत केली शाहू महाराज, कोल्हापूरचा राजा, रयतेचा राजा
हां हां,
राजा.
नाव ऐकलं तो शाहू महाराज
हं.
आणि ते दत्तक घेईल,
म्हणजे हां.
इंग्रजांच्या काळात होते,
त्यांना दत्तक घेईल.
त्यांना दत्तक घेतलं.
ही राजारामगडची पिढी ही सगळी.
हां, त्या राजाराम नाही, बरोबर,
राजारामला मुलगा झाला नाही, कोणतरी वारीस घेतला तेच.
शाहू.
हां,
ते शाहू महाराज
आणि त्यांची पिढी कंटिन्यू झाली.
आता ही पिढी कंटिन्यू चाललेली आहे.
त्यांची पिढी, त्यांचा मुलगा हा कोल्हापूरचा शाहू महाराज
आता शाहू महाराजांचे हे आता जे
वंशज आता जे आहे
वंशज वंशज.
खासदार झाले ते आणि त्यांचे दोन मुले हे राजे.
त्यांचे दोन मुलं, एक संभाजी महाराज आणि एक मालोजी राजे.
हां.
संभाजी महाराज हा खासदार भाजपच्या वेळेस होते.
संभाजी.
मालोजी राजे सुद्धा त्यांचा दुसरा मुलगा आमदार होता पहिला.
आणि.